आणि आमचं काम काय फक्त बोलण्यातलं नाही आहे, आमचं काम दिसण्यातलं आहे.
खात्री वाटते विजयाची?
हो, नक्कीच, का नाही? आता तर नळ उघडलं की लगेच पाणी चालू होतं आहे. बाकीच्या तालुक्यांमध्ये तसं तर त- परिस्थिती नाही आहे. आमच्याकडे रोज पाणी आहे, चोवीस तास पाणी. मी बाकीच्या तालुक्यांचं काहीच बोलणार नाही, पण आमच्याकडे सगळं व्यवस्थित, बेसिक गरजा सगळ्या चांगल्या आम्ही पुरवलेल्या आहेत.
आरोप होतोय तुमच्यावर.
आरोप करणारे आरोप करणारच आहे, आम्ही आमचं काम करत राहणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी सध्या सर्वत्र पाहायला मिळते. आणि हवा कुणाची या विशेष कार्यक्रमात आज आपण संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आलेलो आहोत, संगमनेरमध्ये आलेलो आहोत आणि संगमनेरमध्ये या ठिकाणी अ, सत्यजित तांबे यांच्या ज्या पत्नी आहेत डॉक्टर मैथिली तांबे या देखील या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी या ठिकाणी उभे आहेत निवडणुकीसाठी. त्यामुळे आपल्याला अनु आपल्यासोबत ते स्वतः आहेत. ताई, प्रचार करताय सध्या, अ, प्रचाराचं वातावरण आहे, कसं एकूण प्रतिसाद मिळतोय?
आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो आहे, कारण अ, नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, दुर्गाताई तांबे असतील, सत्यजित दादा तांबे असतील, हे मागच्या चाळीस वर्षापासून ह्या पूर्ण शहरासाठी, ह्या पूर्ण तालुक्यासाठी काम करत आलेले आहेत. आणि आमचं काम काय फक्त बोलण्यातलं नाही आहे, आमचं काम दिसण्यातलं आहे. भरपूर काम झालेले आहेत. आम्हाला चोवीस तास पाणी आहे गा शहराला, स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ संगमनेर, सुहरित संगमनेर हे ह्या मोहीम अ, दुर्गाताई स्वतः त्यांनी स्वतः सा राबवलेला आहे. परत ओला कचरा सुका कचऱ्याचं क मोहीमसुद्धा दुर्गाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने राबवा राबवलेलं आहे. फक्त गेल्या मागच्या चार वर्षात प्रशासकीय अस असं प्रशासन असल्यामुळे थोडंसं सिस्टम्स बिथरले गेलेत, पण आता आम्ही आल्यानंतर आम्ही ते सिस्टम्स परत व्यवस्थित लावूच. आणि आम्हाला प्रतिसाद लोकांचा खूपच चांगला आहे, कारण आम्ही सर्वांशी एकूण एक वन टू वन आमची नाळ त्यांच्याशी जोड जोडली गेलेली आहे लोकांची.
खात्री वाटते विजयाची?
हो, नक्कीच, का नाही?
नाही, एकीकडे अ, मागच्या निवडणुकीत जर पाहिलं तर अ, काँग्रेसला एकूणच या ठिकाणी मोठा धक्का बसलेला आहे आणि असं असताना आता शिवसेनेची ताकद कुठेतरी इथं मजबूत होत असताना त्यांचेही उमेदवार या ठिकाणी त्यांचेही मोठ्या प्रचार होत आहेत, मु- उपमुख्यमंत्री राज्याचे या ठिकाणी येऊन सभा गाजवत आहेत, एम I D C आणू अशा पद्धतीच्या घोषणा देत आहेत. तर असं सगळं असताना तुम्हाला विजयाची खात्री वाटते?
आम्ही नक्कीच विजय होणार आहे.
बरं, पण साधारणतः त्यांच्याकडनं असा आरोप होतोय की साधारणतः चार दशकं तुम्ही या ठिकाणी फक्त सत्ता भोगली, मात्र संगमनेरकरांच्या कुठल्याही मूलभूत प्रश्नांकडे तुम्ही लक्ष दिलं नाही आहे. हे अ, तांबे कुटुंबीय असतील किंवा हे थोरात कुटुंबीय असतील, हे नेहमीच अ, इथल्या स्थानिक नागरिकांच्या कुठल्याही प्रश्नांना वाचा फोडली नाही असं त्यांचा आरोप होतोय सातत्याने.
तुम्ही अ, नागरिकांमध्ये कधी गेलेले आहात का?
नाही, आम्ही अ, व- लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, सगळं करतोय.
मग लोकच तुम्हाला उत्तर देतील, मी द्यायची गरजच नाही आहे. आणि काम तुम्हाला दिसतंय ना, हे जे मागे स्टेडियम आहे, कधी झालं? आमच्या काळात झालं, पप्पा मम्मींच्या काळात झालेला आहे हा विषय. हां, इतकं स्वच्छ संगमनेर, एवढी झाडं संगमनेरमध्ये आहेत, का आहेत? एवढं स्वच्छ पाणी आहे. आप- पूर्वी चाळीस वर्षापूर्वी लोकांना, महिलांना खड्ड्यात उतरून पाणी काढावं लागायचं.
आता तर नळ उघडलं की लगेच पाणी चालू होतं आहे. बाकीच्या तालुक्यांमध्ये तसं तर परिस्थिती नाही आहे. आमच्याकडे रोज पाणी आहे, चोवीस तास पाणी. मी बाकीच्या तालुक्यांचं काहीच बोलणार नाही, पण आमच्याकडे सगळं व्यवस्थित, बेसिक गरजा सगळ्या चांगल्या आम्ही पुरवलेल्या आहेत.
सध्या प्रचारात फिरताय, लोकांच्या काय समस्या जवळून पाहताय? खरं तर या सगळ्या गोष्टीतून जात असताना तुम्ही देखील स्वतः समस्या समजून घेत असाल किंवा जाणून घेत असाल. काय तुम्हाला प्रामुख्याने संगमनेरच्या समस्या वाटतात आणि कशा पद्धतीने याच्यावरती मार्ग निघू शकतो?
कसं आहे, मागच्या चार वर्षापासून जसं मी सांगितलं की प्रशासन राज चालू आहे. थोडे बेसिक नेसेसिटीज म्हणजे कचरा उचलणं नाही, स्वच्छता जरा कमी झालेली आहे, स्वच्छता नाही राहिलेली, घंटागाडी वेळेवर येत नाही, ह्या सगळ्या प्रश्न आहेत थोडेफार लोकांचे.
हम्म, हम्म. हम्म.
कुठे संजय गांधी योजनेचे पैसे यायचे बंद झालेत महिलांचे, तसे प्रश्न आम्हाला येतात. ते अंगणवाडी आहेत संगमनेरमध्ये, पण थोड्या कमी पडतात, मग त्याच्यावर पण आम्ही जास्त काम करणार आहोत.
हम्म.
तर याच्यावर सगळ्या गोष्टी, आणि आमचा जाहीरनामा आम्ही जाहीर ऑलरेडी केलेला आहे, तर त्याच्यात तुम्ही वाचू शकता.
हम्म. नक्कीच. आता आपल्या प्रेक्षकांसाठी, खरं तर आपले प्रेक्षक सम समस्त महाराष्ट्रभरातून आहे, त्यांच्यासाठी म्हणजे एकंदरीतच छोट्या स्वरूपात सांगा की संगमनेरसाठी, या संगमनेरच्या विकासासाठी तुमचा एकूण आराखडा कशा पद्धतीचा असणार आहे?
आम्ही सगळे वेगळ्या वेगळ्या सेक्टर्समध्ये काम करणार आहोत. शिक्षणाच्या सेक्टरमध्ये काम करणार आहोत, परत आमच्या सगळे हेल्थ सेक्टरमध्ये पण आम्ही काम करणार आहोत. अजून पाणीचं पुरं पाण्याचं स्वच्छता अजून आम्ही कशी करू शकतो लोकांसाठी, त्याच्यामध्ये आधुनिक पद्धतीने कसं आम्ही करू शकतो पाण्याचं काम, ते करणार आहोत. बऱ्याचशाच गोष्टी आहेत.
नक्कीच. मी आत्ता काही वेळापूर्वी या ठिकाणचे आमदार असणारे amol khatal यांच्याशी संवाद साधला, त्यावेळेस त्यांनी गंभीर पद्धतीचे आरोप केलेले आहेत. आज सकाळीच तुमचे एक पदाधिकारी किंवा कार्यकर्ते हे स्थानिक नागरिकांमध्ये पैसे वाटताना आढळून आले अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात त्या ठिकाणी पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काय कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघताय?
मी पॉलिटिकली काहीच बोलू शकत नाही.
आरोप होतोय तुमच्यावरती.
आरोप करणारे आरोप करणारच आहे. आम्ही आमचं काम करत राहणार आहे. आम्ही आमचं काम काम करून दाखवणार.
नक्कीच
शब्दांमध्ये आम्हाला व्यर्थ नाही करायचा टाईम. Thank you.
नक्कीच आम्ही काम करतोय आणि काम करतच राहू अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो या ठिकाणी मैथिली तांबे यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता या नगरपालिकेच्या निवडणुकाच्या या रणधुमाळीमध्ये नेमका कुणाचा विजय होतोय आणि संगमनेरकर येत्या तीन तारखेला कुणाच्या पारड्यात आपले मतं टाकतायत हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Vishwajeet Bhalerao, BAKHARLive, Sangamner.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.